नमस्कार, Hema's Delicious Recipe आपलं मनापासून स्वागत. आज आपण पाणीपुरीचं गोड पाणी आणि स्टफिंग कसं बनवायचं ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हे पाणी तुम्ही तीन ते चार दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. त्यामुळे हवी तेव्हा अगदी कमी खर्चामध्ये तुम्ही पाणीपुरी बनवून खाऊ शकता. चला तर मग रेसिपी सुरू करूया. चिंचेचं गोड पाणी बनवण्यासाठी पन्नास ग्रॅम चिंच एक कप पाण्यात अर्धा ते पाऊण तास भिजत ठेवली होती. चिंच व्यवस्थित भिजली की हाताने चोळून चिंचेचा पल्प या पाण्यामध्ये काढून घ्यायचा आणि चिंचेमधला जो कचरा असतो, जसं की चिंचोक्या किंवा काड्या असतात, त्या जेवढ्या जमेल तेवढ्या काढून घ्यायच्या. आता यामध्ये घालूया गूळ. तर इथं मी पन्नास ग्रॅम चिंचेसाठी पन्नास ग्रॅम गूळ बारीक चिरून घालून घेते. तुम्हाला जर थोडं गोड पाणी आवडत असेल तर तुम्ही इथे गुळाचं प्रमाण वाढवू शकता. आता हे पाणी आपण एका गाळणीने गाळून घेणार आहोत. त्यामुळे जो काही गुळात किंवा चिंचेतील काही कचरा असेल तर तो निघून जाईल. आता यामध्ये अर्धा ग्लास पाणी ॲड करूया, कारण हे पाणी अगदी पातळ असतं. आता यामध्ये घालूया अर्धा टीस्पून धने पावडर, त्यानंतर अर्धा टीस्पून काळे मीठ घालून घेऊ. त्यानंतर घालूया अर्धा टीस्पून लाल तिखट. आता घालूया अर्धा टीस्पून शोप पावडर. हे सगळे मसाले पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि पाणी थोडंसं चाखून बघा आणि यामध्ये थोडे मसाले ॲड करायचे असतील तर तुम्ही इथे ॲड करू शकता. आता आपण याचं स्टफिंग कसं करायचं ते बघूयात. त्यासाठी इथं मी पाच मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत. उकडलेले बटाटे हातानेच अशा प्रकारे तोडून घ्यायचे. अगदी खूप जास्त मॅश करायचे नाही, थोडे थोडे छोटे तुकडे राहायला हवेत. बटाट्यासोबतच तुम्ही इथे उकडलेले पांढरे वाटाणे किंवा छोले पण वापरू शकता. आता यामध्ये घालूया एक छोटा बारीक चिरलेला कांदा. त्यानंतर घालूया अर्धा टीस्पून चाट मसाला. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेऊया. हे सगळे मसाले बटाट्यात व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर कोथिंबीर आवडत असेल तर तुम्ही इथे बारीक चिरून कोथिंबीर पण घालू शकता. तर अशा पद्धतीने आपलं स्टफिंग तयार झालंय. आता आपण पाणीपुरी तयार करून घेऊयात. पुरी फोडून त्यामध्ये थोडं स्टफिंग घेतलंय, त्यामध्ये थोडे बारीक शेव घालते.
आता पाण्यामध्ये बुडवून तुम्ही पुरी खाऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही पाणीपुरी बनवून खाऊ शकता. आणि तिखट पाणी कसं बनवायचं त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथून तुम्ही चेक करू शकता. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजेच अशाच नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेच तुम्हाला मिळेल. धन्यवाद.